दररोज बोलले जाणारे इंग्रजी वाक्य मराठीतून इंग्लिशमध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Learn with Suchii channel मध्ये. आज आहे इंग्लिश स्पीकिंगचा डे सिक्स. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अलार्म बंद कर. आपण अलार्म लावून झोपतो, त्याला काय म्हणणार? Turn off the alarm. Turn off the alarm. उठ आता. उठवण्यासाठी काय म्हणायचं? Get up now. Get up now. ठीक आहे. लवकर कर, काय म्हणणार? Hurry up. लवकर करला काय म्हणायचं? Hurry up. उशीर करू नको. Don't be late. उशीर करू नको. Don't be late. Boot polish कर. ठीक आहे. Polish the shoes. Polish your shoes असं म्हटलं तरी चालेल. केस सुकव. Dry your hair. केस सुकव. Dry your hair. चहा पी. Drink tea. आपण have tea सुद्धा म्हणू शकतो इम्प्रूव्ह इंग्लिश मध्ये, ड्रिंक टी सुद्धा चालेल. किचन मध्ये ये. Come to the kitchen. Come to the kitchen. Shoes घाल. Wear your shoes. Wear your shoes. ठीक आहे. बॅग उचल. Pick up the bag. Pick up the bag. Bag उचल. चल बाहेर. एखाद्याला म्हणतो ना आपण, चल बाहेर जाऊया. Let's go out. कसं म्हणणार? Let's go out. सांभाळून जा याला इंग्लिशमध्ये काय म्हणणार? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. See you in the next video. Thank you.